नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 12 सप्टेंबर 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? पॅरा ऑलिम्पिकमध्ये जुडो नावाचे खेळाचा प्रकार आहे, त्याच्यामध्ये भारतासाठी पहिले पदक कोणी जिंकलेले आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक ए कपिल परमार असं त्यांचं नाव आहे. दोन पद्धतीने प्रश्न विचारले जाऊ शकतील. एक तर जुडो नावाचा खेळामध्ये भारतासाठी पहिलं पदक कोणी जिंकलं किंवा कपिल परमार हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर पर्याय क्रमांक ए कपिल परमार हे या ठिकाणी जुडो या खेळाशी संबंधित आहेत. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? प्रथम आंतरराष्ट्रीय AI करारावरती स्वाक्षरी खालीलपैकी कोणी केलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D all of the above किंवा वरील सर्व हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए अमेरिका, पर्याय क्रमांक बी ब्रिटन आणि पर्याय क्रमांक सी EU म्हणजेच काय युरोपियन युनियन देश. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे वरील सर्व. एक पॉईंट लिहून घ्या. AI प्रणालींचा वापर मानवी हक्कांशी पूर्णपणे सुसंगत आहे याची खात्री करण्याच्या उद्देशाने हा पहिला आंतरराष्ट्रीय कायदेशीर बंधनकारक करार आहे, जो की या ठिकाणी प्रथम आंतरराष्ट्रीय AI करार असं याला या ठिकाणी नाव देण्यात आलं आहे, ज्याच्यावरती स्वाक्षरी अमेरिका, ब्रिटन आणि EU कंट्रीजने या ठिकाणी केलेला आहे. पहिलाच प्रश्न आहे AI संदर्भात, तर लगेच काय करूया, AIच्या संदर्भात मागील वेगवेगळ्या महिन्यामध्ये जेवढ्याही लेटेस्ट बातम्या आहेत त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. लिहून घ्या. रिलायन्सचा एक या ठिकाणी AI chatbot launch झालेला आहे. त्या AI चॅटबॉटचं नाव आहे हनुमान. AIचा जो काही ग्लोबल फोरम आयोजित करण्यात आला होता तो आयोजित करण्यात आला होता सेओलमध्ये. GPT-4o आजपर्यंत सर्वात वेगवान आणि सर्वात शक्तिशाली AI model आहे, जे विकसित केलं आहे ओपन AIने. AI Krish आणि AI भूमी या दोन AI अँकरची घोषणा केली आहे दूरदर्शनने. दुसरी जागतिक AI परिषद झाली दक्षिण कोरियामध्ये. भारतातील पहिली AI समर्पित संस्था युनिव्हर्सल AI विद्यापीठाचे पहिले कुलगुरू बनले आहेत सायमन मॅक असं त्यांचं नाव आहे. जंगलातील आग शोधण्यासाठी पहिली प्रगत AI प्रणाली कुठे सुरू झाली तर maharashtraतील पेंच व्याघ्र प्रकल्पामध्ये.
जनरेटिव्ह AI इनोव्हेशन्समध्ये भारताचा क्रमांक 5वा आहे. जगातील पहिली मिस AI बनलेले आहेत केन्जा लायली. सेवा चॅटबॉट लॉन्च केला सेबीने. 125 भारतीय भाषांसाठी AI प्रकल्प मोनी या ठिकाणी डेव्हलप केला आहे गुगल डीप माइंडने आणि जिओ ब्रेन AI हे लॉन्च केलेलं आहे रिलायन्सने. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. इस्रायलचा टॉवर सेमीकंडक्टर आणि टिंबटिंब समूह maharashtra मध्ये सेमीकंडक्टर प्लांटमध्ये 10 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक करणार आहेत, म्हणजेच इन्व्हेस्टमेंट करणार आहेत. 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अदानी ग्रुप म्हणजेच अदानी समूह. लिहून घ्या, इस्रायल देशाचा टॉवर सेमीकंडक्टर आणि अदानी समूह हे या ठिकाणी मिळून maharashtra मध्ये सेमीकंडक्टर प्लांटमध्ये 10 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक करणार आहेत. पर्याय क्रमांक सी अदानी ग्रुप हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. याच्या मागचा उद्देश काय लिहून घ्या, देशाच्या जे काही चीप प्रोडक्शन आहे, चीप उत्पादन क्षमता आहे, त्याची जी काही कॅपॅसिटी आहे ती या ठिकाणी वाढवणे या उद्देशाने या ठिकाणी ही इन्व्हेस्टमेंट होणार आहे. दुसरा पॉईंट, अदानी समूह सेमीकंडक्टर प्रकल्पासाठी जवळपास 839.47 अब्ज रुपये या ठिकाणी गुंतवणूक करणार आहे. पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी इस्रायलबद्दल लगेच चर्चा करूया. इस्रायल देशाचे अध्यक्ष आहेत इसहाग हर्झोग, पंतप्रधान आहेत बेंजामिन नेतान्याहू, राजधानी आहे जेरुसलेम आणि चलन वापरलं जातं इस्रायली शेकेल. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय सौर आघाडी ज्याला आपण शॉर्ट फॉर्ममध्ये म्हणतो ISA, international solar alliance, तर ही जी काही आघाडी आहे, ही जी काही अलायन्स आहे, याच्यामध्ये 101 क्रमांकाचा सदस्य देश कोणता बनलेला आहे? पर्याय क्रमांक बी नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नेपाळ हा देश या ठिकाणी आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा 101 क्रमांकाचा सदस्य देश बनलेला आहे. मग फिरून प्रश्न विचारला जाऊ शकतो, 100वा कोणता आहे, 99 क्रमांकाचा कोणता आहे, किंवा हे जे काही आंतरराष्ट्रीय सौर आघाडी आहे याची स्थापना केव्हा झाली? लिहून घ्या, एक एक गोष्टी महत्त्वाच्या आहेत. सर्वप्रथम याचा फुल फॉर्म लिहून घ्या, ISA international solar alliance, मराठीमध्ये म्हणता येईल आंतरराष्ट्रीय सौर युती, ज्याची निर्मिती 30 नोव्हेंबर 2015ला झाली. स्थापना झाली पॅरिस फ्रान्स या ठिकाणी. मुख्यालय आहे गुरुग्राम हरियाणा या ठिकाणी. वर्तमानमधील महासंचालक आहेत अजय माथुर, प्रेसिडेंट आहेत RK Singh. कोणत्या क्षेत्रामध्ये ISA काम करतं? तर रिन्युएबल एनर्जी म्हणजेच अक्षय ऊर्जा क्षेत्रामध्ये काम करतं. याच्या मागचं उद्दिष्ट काय? सौर ऊर्जा वाढवणे, सौर ऊर्जा निर्मितीचा खर्च कमी करणे, सौर नवकल्पना आणि गुंतवणूक मागणी एकत्रित करणे हे याच्या मागचं उद्दिष्ट आहे. ISAची स्थापना पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष यांनी 2015मध्ये केलेली होती. जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, या ठिकाणी 101 क्रमांकाचा सदस्य देश बनला आहे नेपाळ, 100वा क्रमांकाचा बनला आहे पॅराग्वे आणि 99 क्रमांकाचा बनला आहे स्पेन. असं सुद्धा फिरून माहिती विचारली जाऊ शकते.
पुढचा प्रश्न, भारत टिंबटिंब या वर्षामध्ये क्वाड शिखर परिषद आयोजित करणार आहे. QUAD, quad नावाचे जे काही समिट असतं ते आयोजित करणार आहे. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 2025 मध्ये आपला प्यारा भारत देश या ठिकाणी क्वाड शिखर परिषद आयोजन करणार आहे. या परिषदेचं 2 पॉईंट लिहून घ्या. भारत आणि अमेरिका वळणांशी अदलाबदल करण्यासाठी सहमत आहे. बायडेन क्वाड समिटचे आयोजन करणार आहेत. भारत आणि अमेरिका यांनी चतुर्भुज शिखर परिषदेचे यजमान स्वीकारण्याची पाळी बदललेली आहे. बरोबर, म्हणजे कधी यांच्याकडे असतं, कधी आपल्याकडे असतं, कधी दुसऱ्या देशाकडे, असं या ठिकाणी कन्सेप्ट आहे. ठीक आहे, प्रश्न आहे या ठिकाणी शिखर परिषदेबद्दल. तर लगेच महत्त्वाच्या झालेल्या ज्या काही शिखर परिषद आहेत त्याच्यावरती एक्झाममध्ये वारंवार प्रश्न विचारले जातात. रिव्हिजन करणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. लिहून घ्या. 32व्या आंतरराष्ट्रीय कृषी अर्थतज्ञांची परिषद दिल्लीमध्ये, राज्यपालांची 52वी परिषद दिल्लीमध्ये, चौथी राष्ट्रीय हिंदी विज्ञान काँग्रेस परिषद 2024 भोपाळमध्ये, 14वा भारत व्हिएतनाम संरक्षण धोरण संवाद दिल्लीमध्ये, ग्लोबल साऊथ समिटची तिसरी आवृत्ती भारतामध्ये, 98 क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये, 27वी राष्ट्रीय परिषद ई गव्हर्नन्स या ठिकाणी आयोजित करण्यात आली मुंबईमध्ये, पहिली जॉईंट कमांडर्स परिषद लखनौमध्ये, त्यानंतर 19व्या इंटरनेट गव्हर्नन्स फोरमचे आयोजन सौदी अरेबियामध्ये, पहिला आंतरराष्ट्रीय सौर महोत्सव नवी दिल्लीमध्ये, ग्लोबल आर्टिफिशियल इंटेलिजन्स समिट 2024 हैदराबादमध्ये आणि भारत आखाती सहकार्य परिषदेच्या परराष्ट्र मंत्र्यांची पहिली बैठक सौदी अरेबियामध्ये. पुढचा प्रश्न, भारत कोणत्या आफ्रिकन देशामध्ये दुष्काळग्रस्त भागामध्ये अन्न सुरक्षिततेसाठी या ठिकाणी काय केलेलं आहे, मदत पाठवलेली आहे भारताने. पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, या ठिकाणी वरील सर्व हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए झांबिया, पर्याय क्रमांक बी झिम्बाब्वे आणि पर्याय क्रमांक सी मलावी या तीन देशांमध्ये या ठिकाणी अन्न सुरक्षेसाठी मदत पाठवली आहे आपल्या भारताने. पुढचा प्रश्न, भारतीय बॉक्सर दीपाली थापा. पहा या ठिकाणी परत मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्यासारखं कधी कधी प्रश्न या ठिकाणी डायरेक्ट विचारण्यापेक्षा इनडायरेक्टली विचारले जातात. दीपाली थापा कोणत्या देशाशी संबंधित आहेत तर भारतीय आहेत. कोणत्या खेळाशी संबंधित आहेत तर त्या एक बॉक्सर आहेत. ठीक आहे, तर भारतीय बॉक्सर दीपाली थापा ही टिंबटिंब क्रमांकाची आशियाई शालेय चॅम्पियनशिप या ठिकाणी बनलेली आहे. सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पहिली आशियाई शालेय चॅम्पियनशिप बनलेली आहे. एक पॉईंट लिहून घ्या. युक्रेनच्या लुडमिला वासिलचेन्कोचा पराभव करून 33 किलो वजनी गटामध्ये सुवर्णपदक जिंकलं आहे. पुढचा प्रश्न, चौथी आंतरखंडीय कप पुरुष फुटबॉल स्पर्धा कोणी जिंकलेली आहे? आंतरखंडीय कप पुरुष फुटबॉल म्हणजेच काय, इंटरकॉन्टिनेंटल कप जी कोणाची आहे तर पुरुषांची आहे. कशा संदर्भात आहे तर फुटबॉलच्या संदर्भात आहे. कोणी जिंकली आहे तर पर्याय क्रमांक बी सिरियाने या ठिकाणी जिंकलेला आहे हा कप आपल्या भारताला हरवून. या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. याची पहिली एडिशन झाली 2018 मध्ये maharashtra मध्ये या ठिकाणी मुंबईमध्ये झाली. पहिली एडिशन जिंकली आहे भारताने.
दुसरी एडिशन झाली 2019मध्ये गुजरातमध्ये, ती जिंकली नॉर्थ कोरियाने. तिसरं संस्करण झालं 2023मध्ये ओडिसामध्ये, ते जिंकलं भारताने. आणि चौथं संस्करण झालं 2024मध्ये तेलंगणामध्ये, ते जिंकलं सिरियाने. याच्यामध्ये 3 देश सहभागी होते, भारत, सिरिया आणि मॉरिशस. ठीक आहे. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, इंटरनॅशनल लिटरसी दिवस हा कधी असतो मला फक्त कमेंट करून सांगा. या दिवसाची 2024ची थीम काय आहे? तर लिहून घ्या पर्याय क्रमांक A, promoting multilingual education literacy for mutual understanding and peace, अशा प्रकारची थीम आहे 2024 साठी. ठीक आहे. प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया आपण, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन करूया. लिहून घ्या, 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर पहिला आठवडा आहे राष्ट्रीय पोषण आठवडा म्हणून. त्यानंतर 2 सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, 4 सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, 5 सप्टेंबर शिक्षक दिवस, 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, 10 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, 11 सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, 14 सप्टेंबर हिंदी दिवस, 15 सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, 18 सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, 22 सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस आणि सप्टेंबर महिन्यातील चौथ्या रविवारी असतो जागतिक नदी दिवस, 26 सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, 28 सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, नागरी विमान वाहतूक विषयक दुसऱ्या आशिया पॅसिफिक मंत्रिस्तरीय परिषदेचे आयोजन कोणता देश करणार आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, भारत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 11 ते 12 सप्टेंबर 2024 दरम्यान भारत मंडपम जे की नवी दिल्ली या ठिकाणी आहे त्या ठिकाणी दुसऱ्या आशियाई हे जे काही पॅसिफिक मंत्रिस्तरीय परिषद आहे त्याचं आयोजन करणार आहे आपला भारत देश. पुढचा प्रश्न, नोकरदार महिलांच्या वसतिगृहाची क्रमवारी लागू करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. तर वसतिगृहाची जी काही क्रमवारी आहे, रँकिंग आहे, त्याच्याद्वारे कोणाच्याद्वारे काही निकष विकसित करण्यात आले आहेत? तर 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C, quality council of India यांच्याद्वारे या ठिकाणी हे जे काही नोकरदार महिलांचे जे काही हॉस्टेल्स असणार आहेत, वसतिगृह असणार आहेत, त्यांची रँकिंग त्याच्यासाठी काही निकष आहेत ते विकसित करण्यात येणार आहेत क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियाच्या मार्फत. 2-4 पॉईंट लिहून घ्या. सरकार देशभरामध्ये कार्यरत असलेल्या महिलांच्या वसतिगृहाच्या सुरक्षतेवरती आधारित रँकिंग सिस्टीम आणणार आहे. हे रँकिंग देशातील सर्व कार्यरत महिला वसतिगृहांचे वन स्टॉप या ठिकाणी पोर्टल असणार आहे.
यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये विशेषतः शहरी भागामध्ये असलेल्या महिलांचा अधिक चांगला सहभाग सुनिश्चित होणार आहे. पोर्टल खाजगी व्यक्ती, संस्था आणि प्रत्येक शहरातील सर्व विद्यमान वसतिगृहांची रँक करेल, जे केंद्र आणि राज्य सरकार या ठिकाणी चालवत असतात. पुढचा प्रश्न, भारताच्या वतीने UN general assembly 2024च्या सर्वसाधारण सत्राला कोण संबोधित करणार आहे? तर परराष्ट्र मंत्री या ठिकाणी एस जयशंकर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. शेवटचा प्रश्न, कोणत्या IITने अबुधाबीमध्ये पहिले आंतरराष्ट्रीय कॅम्पस उघडलेले आहे? तर पर्याय क्रमांक ए IIT Delhi हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर या IIT दिल्लीने अबुधाबीमध्ये पहिले आंतरराष्ट्रीय कॅम्पस उघडलेले आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, पॅरिस पॅरा ऑलिम्पिक 2024 मध्ये भारताने एकूण किती सुवर्ण पदके जिंकलेली आहेत? 4, 5, 6 की 7? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल, प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया आपण, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन करूया. लिहून घ्या, 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर पहिला आठवडा आहे राष्ट्रीय पोषण आठवडा म्हणून. त्यानंतर 2 सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, 4 सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, 5 सप्टेंबर शिक्षक दिवस, 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, 10 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, 11 सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, 14 सप्टेंबर हिंदी दिवस, 15 सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, 18 सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, 22 सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस आणि सप्टेंबर महिन्यातील चौथ्या रविवारी असतो जागतिक नदी दिवस, 26 सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, 28 सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. क्लिअर?